मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर भाजपने आता विधानसभा निवडणुकीकडे लक्ष वळविले आहे. लोकसभेचा पराभव पचवणं भाजपला अवघड जाऊ लागल्याने विधानसभा निवडणुका स्वबळावर लढविण्याबाबत चिंतन सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे असे झाल्यास राज्यात भाजप स्वतंत्र विधानसभेच्या निवडणुका लढल्या तर जास्त जागा जिंकून येतील, असा विश्वास आता भाजपच्या नेत्यांना वाटू लागले आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात पंचेचाळीस पारचा नारा देणाऱ्या भाजपला अवघ्या नऊ जागा जिंकता आल्या. त्यामुळे भाजपने विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडी सध्या एकशे पन्नास जागांपेक्षा अधिक मतदारसंघात पुढे आहे. तर महायुतीला फक्त एकशे अठ्ठावीस जागा जिंकता येतील. यातच महाविकास आघाडीला मराठा, मुस्लिम आणि दलितांची मते मिळाली. ओबीसी मतांवर अवलंबून असलेल्या महायुतीला फक्त सतरा जागाच जिंकता आल्या. यातच विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी प्रत्येकी किमान ऐंशी जागांची मागणी शिंदे गट आणि अजित पवार गट करणार आहे. त्यामुळे त्यांना किमान प्रत्येकी सत्तर जागा या दोन गटाला दिल्या तर भाजपच्या वाट्याला केवळ एकशे अठ्ठेचाळीस जागा येतात. त्यात शंभर आकडा पार करणे कठीण आहे. त्यामुळे बहुरंगी लढती झाल्या तर विधानसभेचे चित्र काय असेल, तसेच महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ लढत झाली तर महाविकास आघाडीचे पारडे जड होऊ शकते, असे भाजपला वाटते.